शंभर रुपयाला मिळते एवढे ऍसिड.
दीडशे.
दीडशे रुपयाची किंमत आहे, गावात आणले बाहेर, तिथं बाहेर शंभरला मिळते.
गप्पा लागाव शंभर.
तुम्ही विचारा इथं गावात, गावात जाऊन विचारा.
गावात विचारत.
इथं आहे घेतला अर्ध तुमचं पाच पन्नास रुपये काय मोठं होत नाही आम्ही पण आपण गावात लय महागाडी ते आपल्या. होय बाबा. टाकी जाऊन धुवून कुणी जावायचं आता पट्या घासून कुणी जावायचं.
हम्म.
एक हजार एक रुपये देणार आपण, एक हजार एक रुपये. तोंड नुसतं घालून बघायचं थोडं नॉर्मल नाही लगेच.
पण आता नाही ना, पण हे आता कुठं लगेच होत हम्म.
म्हणजे नुसतं तोंड घालून नुसतं नुसतं नॉर्मल तोंड घाला यात, नुसतं नॉर्मल. ओ साहेब नुसतं नॉर्मल तोंड घाला यात, नॉर्मल नुसतं.
हम्म. काय करायला का मरायचं आहे इथून नाकात आताच कसं तर होईल.
ओ निरमा एक किलोभर टाका पाठशी.
एक किलो का दहा किलो?
एक किलो मध्ये बोला, एक बकेट भर करा हो, एक किलो मध्ये त्या ना बकेट निरमा फाटशी घ्या.
आणि त्या लाईनीत पण कसं सोडतो आता ऍसिड?
ती सोडतो आम्ही
पण ते खाली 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 नळ चालू पाहिजे.
ए धूर निघाला गाण्या गाण्या पेटले पेटले.
भेटले. काय खरं रे बाबा, हे जोडायचं काढायचं होय.
हा
ऍसिड राहू दे राहिलेलं हो बाथरूम मध्ये.
राहत नाही काय, ह्यालाच लागते आता सगळं,
हा या या.
हा
ह्याला लागते सगळं.
हा
हो, त्यांना एक दोन तीन घागरी आणून ते मी चाललो कामावर, आले ते धुवायला ऍसिड टाकली ते टाकी.
पाणी बर बर बर.
हा एक एक दोन तीन घागरी, एक किती दोन तीन घागरी बसले बनवलं.
तीन लागते.
हा तीन घागरी.
आणि निरमा तेवढा आणि बादली तेवढी द्या पाचशे एक.
हा हे बाथरूम मध्ये टाकायला राहू दे ऍसिड, सगळं टाकू नको हो. थोडं राहू दे.
थोडं मग किती ठेवू द्या
संडास तू आणि ते आंघोळीचं घासाय का
संडासमध्ये ठेवू टाकू नका, किडे मरतात आतलं तुमचं, किडे मरतात त्यात टाकू नका.
जाताना गाव मग मॅडमला
काय होते मग?
किडे मेल्यावर मग महिला कसा कुजायचा आत, नाही तर शंकर वगैरे सगळं तुम्हाला उपसा लागेल टाकी लगे.
ऐक की पोरा,
मॅडम म्हणते
हां
मग थोडं टाकायचं एवढं एवढं.
नाव ह्याचं घेतलं मी. <laughs>